शुभ सकाळ. आजचा महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि हो, आमची बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचा स्तुत्य उपक्रम. शहापूर तालुक्यात 4 आरोग्य क्लिनिकचे उद्घाटन. शहापूरमध्ये जिजाऊची वचनपूर्ती. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने निलेश सांबरे यांच्या भगिनी तसेच भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिकाताई पानवे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत शहापूर येथे 28 जून रोजी तालुक्यात एकूण 4 ठिकाणी आरोग्य क्लिनिकचे उद्घाटन करण्यात आले. महिनाभरापूर्वी पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत भिवंडी लोकसभेतून अपक्ष उमेदवार म्हणून निलेश सांबरे हे उभे होते. यावेळी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान त्यांनी जनतेच्या सेवेसाठी आपण शिक्षण, आरोग्य, रोजगार, महिला सक्षमीकरण व शेती या माध्यमातून अनेक उपक्रम व्यापक प्रमाणात सुरू करणार असल्याचे सांगितले होते. मात्र लोकसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. असे असतानाही त्यांनी जनतेला दिलेला शब्द पाळला आहे. त्यांची बहीण असलेल्या आणि भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिका पानवे यांच्या वाढदिवसानिमित्त कल्याण तालुक्यात एकूण 23 विविध मोफत उपक्रम त्यांनी संस्थेच्या माध्यमातून चालू केले आहेत. तर याच धर्तीवर 28 जून रोजी शहापूर तालुक्यातही त्यातीलच एक उपक्रम असलेल्या मोफत आरोग्य क्लिनिकचे उद्घाटन जिजाऊ संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. वासिंद, आसनगाव, खर्डी, किन्हवली या 4 ठिकाणी हे मोफत आरोग्य क्लिनिक चालू करण्यात आले आहे. शहापूर तालुक्यात याआधीही एक मोफत आरोग्य क्लिनिक अघई येथे सुरू करण्यात आले असून त्याचा येथील अनेक ग्रामस्थांना लाभ होत आहे. जिजाऊच्या माध्यमातून निलेश सांबरे यांच्या सुरू असलेल्या विविध मोफत उपक्रमांचे जनतेकडून कौतुक होत असून काही नेते हे फक्त मत मागण्यापुरतेच केवळ निवडणूक काळात आमच्या गावात फिरकताना नंतर ढुंकूनही पाहत नाहीत. मात्र सांबरेंसारखा नेता हा निवडणुकीत पराभव होऊनही जनतेला दिलेले आश्वासन पाळत आहे. असा एकमेव नेता आम्ही पाहत आहोत, अशा शब्दात निलेश सांबरे यांचे सर्वच स्तरांतून कौतुक होत आहे. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी अविनाश कापडणे, शहापूर.